संदीप कर्णिक पोलीस आयुक्त, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त यांनी मध्य प्रदेश व गुजरात येथील आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्याकडील फरार असलेला आरोपी पकडणेबाबत न्यायालयाच्या आदेशाने वॉरंट पाठवले. सदर अटक वॉरंटमधील आरोपी पकडणेबाबत गुंडा विरोधी पथकास आदेशित केले होते. त्या अनुषंगाने जावद पोलीस ठाणे मध्य प्रदेश यांच्याकडील आरोपी मिलिंद सुदामा कांबळे वय बेचाळीस वर्ष nashikमधील सातपूर परिसरात असल्याची माहिती गुंडा विरोधी पथकाचे पोलीस डी के पवार व प्रवीण चव्हाण यांनी काढली होती. सदरची माहिती गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांनी प्रशांत बच्छाव यांना देऊन पथकातील अंमलदार यांनी सातपूर परिसरात सापळा लावून आरोपी मिलिंद सुदामा कांबळे यास शिताफीने ताब्यात घेतलेत. सदर आरोपी यास पुढील कारवाई कामी जावद पोलीस ठाणे जिल्हा नीमच मध्य प्रदेश यांचे ताब्यात घेण्यासाठी गुंडा विरोधी पथक रवाना झालेत. सदरच्या कारवाईने nashik पोलीस दल व मध्य प्रदेश पोलीस दल यांनी गुंडा विरोधी पथकाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या आहेत. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.